मुंडे थोड्याच वेळात आपला राजीनामा देणार आहे. फडणवीसांकडे ते राजीनामा सुपूर्द करणार अशी माहिती आहे. धनंजय मुंडे यांचा आता गेम ओव्हर झालेला आहे, कारण आता धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागणार आहे आणि यानंतर धनंजय मुंडे यांच्या भोवती देखील चौकशीचा फास जो आहे तो आवळू शकतो. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊयात. गणेश, आपण बघितलेलं आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि कृषी खात्यातील घोटाळे यामध्ये आता धनंजय देशमुख धनंजय मुंडे जे ते अडकलेले होते आणि अखेर त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आणि ते राजीनामा देताय. सविस्तर माहिती, कधीपर्यंत हा राजीनामा दिला जाणार आहे?
नक्कीच साधारणतः आज विधानसभा सुरू व्हायच्या वेळेस आहे धनंजय मुंडे हा राजीनामा देतील असं सूत्रांकडून माहिती समोर येते. कारण की जर बघितलं असेल तर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे संबंध आहेत आणि हेच संबंधांमुळे कुठेतरी धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ झाली असंच म्हणावं लागणार आहे. कारण की गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून संतोष देशमुखची हत्या झाली आणि हे वाल्मिक कराडचं नाव समोर आलं तेव्हापासून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी प्रामुख्याने मागणी होत होती. मात्र त्यानंतरून मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं होतं की Ajit Pawar हे त्या पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांनी खरं तर हा त्यांचा निर्णय आहे, त्यांनी काय निर्णय घ्यायचा आहे तो घेण्यात यावा. मात्र काल ज्या पद्धतीने संतोष देशमुख याचे मारहाणीचे जे फोटो आहेत ते समोर आलेले पाहायला मिळतात आणि या फोटो समोर आल्यानंतरून खरं तर एक संतापाची लाट आहे ती पाहायला मिळत होती. आणि याच पार्श्वभूमीवर काल रात्री Ajit Pawar, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रीय आहेत पक्षांमध्ये वर्चस्व पदावर आणि धनंजय मुंडे या चौघांमध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांना खरं तर राजीनामा आहे तो देण्यासाठी मुख्यमंत्री यांनी सांगितलं आणि याच नंतरून आज खरं तर धनंजय मुंडे विधानसभा सुरू होण्याच्या अगोदरच हा राजीनामा देतील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून ही चर्चा होती की धनंजय मुंडे राजीनामा देतील का, मात्र ते कुठेतरी होताना पाहायला मिळते. कारण की ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण समोरून आलं त्यानंतरून धनंजय मुंडे यांची देखील या सगळ्या ह्याच्यामध्ये चौकशी व्हायला पाहिजे आणि यासाठीच कुठेतरी आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्यानंतरून या सगळ्या प्रकरणामध्ये आहे ते धनंजय मुंडे यांची देखील चौकशी होताना पाहायला मिळू शकते. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झाली असंच म्हणावं लागणार आहे.
निश्चितच एकंदरीत आपण बघतोय धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी तर गेल्या काही दिवसांपासून केली जाते, मात्र महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात जे देवेंद्र फडणवीस आहेत ते राजीनामा घेण्यासाठी आधीपासूनच प्रयत्नात होते अशी सुद्धा माहिती मिळते. या संदर्भात काही अपडेट मिळते का गणेश?
नक्कीच देवेंद्र फडणवीस खरं तर यांनी स्पष्ट केलं होतं की Ajit Pawar यांनी भूमिका घ्यावी, मात्र Ajit Pawar यांनी देखील आहेत या सगळ्या संदर्भामध्ये धनंजय मुंडेंशी देखील बोलणं केल्याचं समोर येतंय. मात्र धनंजय मुंडे कुठेतरी राजीनामा देण्यासाठी तयार नसल्याचं देखील सांगितलं जात होतं आणि अखेर ज्यावेळेस एकाच मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच ठिकाणाहून टीका होण्यासाठी सुरुवात झाल्या आणि राजीनाम्याचा जोर आहे तो कुठेतरी वाढलेला आहे आणि त्याच नंतर कुठेतरी आता मुख्यमंत्री यांनीच थेट आता Ajit Pawar आणि धनंजय मुंडे यांच्या समोरासमोर असताना धनंजय मुंडे यांना हा राजीनामा देण्यासाठी सांगितलेला आहे. त्यामुळे आज विधानसभा सुरू होण्याच्या अगोदरच खरं तर धनंजय मुंडे आहे ते राजीनामा देतील असं सांगितलं जात आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री राजीनामा दिला असं घोषित करतील असं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे आज नेमका धनंजय मुंडे आता राजीनामा देत आहेत का की आणखी दुसरं काही पाऊल काढतायत हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण की आज स्वतः उद्धव ठाकरे देखील आहेत ते सभागृहामध्ये येणार आहेत, त्या देखील धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी करताना पाहायला मिळते. त्याचबरोबर सगळेच विरोधक असतील, सत्तेतले Ajit Pawar यांच्यासोबतचे देखील आहेत ते आमदार सोळंके यांनी देखील आहे ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा ही प्रामुख्याने मागणी पाहायला मिळत होती. त्याचबरोबर भाजपमधून देखील आहे अशा पद्धतीचा सूर कुठेतरी पाहायला मिळत होता. कारण की एका प्रकरणावरून सरकारची प्रतिमा जेव्हा सरकार स्थापन झाले तेव्हा नंतरून काही दिवसातच खरं तर हे प्रकरण समोर आलं आणि तेव्हापासून सरकारची प्रतिमा कुठेतरी एका प्रकरणावरून मलिन होताना पाहायला मिळत होती. त्यामुळे सरकारची प्रतिमा अशा पद्धतीने मलिन होत असेल तर त्यांना सहन केलं जाणार नाही असा देखील एक संदेश आहे तो दिलेला पाहायला मिळत होता. तरी देखील अशा पद्धतीचं प्रकरण समोरून येताना कुठले तरी ठोस पुरावे जेव्हा जोपर्यंत हाती येत नाही तोपर्यंत राजीनामा घेतला जाणार नाही असं सांगितलं जात होतं.
गणेश
मात्र आता कुठेतरी या सगळ्या प्रकरणातले जे फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत हे सगळं समोर आलेलं आहे. वाल्मिक कराड खरं तर एक नंबरचा आरोपी देखील त्याला बनवण्यात आलेला आहे आणि त्यानंतरच कुठेतरी आता वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे याचे जे काही संबंध आहेत आणि या
गणेश खरं तर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध धागेदोरे आता मुंडेंपर्यंत पोहोचले हे सर्व काही मान्य आहे. मात्र सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला तब्बल तीन महिन्यांचा कालावधी उलटलेला आहे, तरी राजीनामा घेण्यास इतका उशीर नेमका का? या संदर्भात काय अपडेट?
नक्कीच ज्या पद्धतीने पहिल्या दिवसापासून सांगितलं होतं की नेमके यात जे कोणी आरोपी असतील त्यांना कोणालाही सोडलं जाणार नाही, मात्र धनंजय मुंडे यांचा काहीतरी संबंध जोपर्यंत हाती येत नाही तोपर्यंत खरं तर राजीनामा घेणार नाही अशी स्पष्ट भूमिका आहे ती सरकारच्या वतीने घेण्यात आली होती. मात्र आता कुठेतरी आहे ते धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी प्रामुख्याने सर्व स्तरांवरून आहे ती मागणी होताना पाहायला मिळते. कारण की गेल्या काही दिवसांपासून भाजपचे आमदार सुरेश धस हे देखील ज्या पद्धतीने हा सगळा घटनाक्रम खरं तर नागपूरच्या अधिवेशनामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं होतं की कशा पद्धतीने ही सगळी हत्या केलेली आहे, त्याच्यावर कशा पद्धतीने मारहाण केलेली आहे, त्याच्यावर जी ज्यावेळेस त्याने पाणी मागितलं त्यावेळेस नेमकं काय केलं, अशा सगळा घटनाक्रम देखील त्यांनी नागपूर अधिवेशनात खरं तर सांगितलं होतं. आणि त्यानंतर खरं तर एस I टीची मागणी करण्यात आली होती, त्यानंतर एस I T स्थापन करण्यात आली. एस I टीचा हा सगळा रिपोर्ट आल्यानंतर गुन्हा दाखल.
निश्चितच गणेश, अगदी अगदी काही वेळासाठी थांबवते.